भरभरून प्रेम केलेले आहे आणि पालघरच्या जनतेचंही प्रेम आपण आपल्या हृदयामध्ये भरून घ्यावं, सामावून घ्यावं आणि सदैव आठवणीमध्ये ठेवावं. हे आमच्या पालघरच्या जनतेपर्यंत योग्य मार्गदर्शन करून एक आपल्या पालघर जिल्ह्याची घोडदौड अशी राहावी यासाठी मी मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करतोय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांचे जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आपण कौतुक केलं. उपायुक्त कामगार पालघर या कक्षाला साहेबांनी उपायुक्त कामगार पालघर यांच्या वतीने लाभार्थ्यांना माननीय मंत्री महोदय गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते लाभांशाचे वाटप होत आहे. स्टॉल क्रमांक एक ते चार वर उपायुक्त कामगार विभाग पालघर.
जास्त लोकांचा फोटो सामावून थोडंसं ब्रॉड. येस, वा वा, चला नमस्ते.
कृषी विभाग पालघर यांच्या वतीने लाभार्थ्यांना वाटप होत आहे. शेतकरी बांधवांसाठी विविध योजनांची माहिती आणि विविध लाभांशाचे वाटप माननीय मंत्री महोदय गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते वाटप होत आहे. यानंतर स्टॉल क्रमांक आयुक्त पशुसंवर्धन पालघर यांच्या वतीने लाभार्थ्यांना लाभांशाचे वाटप.
महाराष्ट्र राज्यात तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय माननीय नामदार आपण दीप प्रज्वलन करणार आहोत. मी विनंती करते माननीय पालकमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व सन्माननीय मान्यवर, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या कार्यक्रमामध्ये.
सहभागी होऊया. समवेत माननीय आमदार
शेवटी गोडके साहेब.
आणि माजी खासदार आदरणीय श्री राजेंद्रजी गावित साहेब, आदरणीय आमदार श्री राजनजी नाईक साहेब, आदरणीय आमदार श्री विनोदजी निकोले साहेब, तसेच पालघर जिल्हा परिषद मान्यवरांचं स्वागत आहे. राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभे राहायचे. एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
यानंतर राज्यगीत होईल. राज्यगीत सुरू कर.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला
दिल्लीचेही.
भारत माता की परेड विश्राम. आपण स्वागत करूया महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्हा पालकमंत्री महोदय माननीय नामदार श्री मेहुलजी कॉर्डलेस द्या. तसेच या ठिकाणी उपस्थित माननीय आमदार महोदय तथा माजी खासदार आदरणीय आदरणीय नाईक साहेबांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाते. मनपूर्वक स्वागत माननीय आमदार श्री राजेशजी नाईक साहेब. तसेच या ठिकाणी माजी खासदार आणि विद्यमान आमदार आदरणीय श्री राजेंद्रजी गावित साहेब यांचं देखील या ठिकाणी शब्दफुलांनी मनपूर्वक स्वागत आहे आणि ग्रंथभेट आणि पुष्प देऊन या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी आदरणीय विनोदजी निकोले साहेब यांचे या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे. तसेच या ठिकाणी आदरणीय माजी खासदार तसेच विद्यमान आदरणीय प्रकाशजी निकम साहेब जिल्हा परिषद पालघरचे माजी अध्यक्ष यांचं देखील स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. पुनश्च एकदा मंडप डेकोरेटर्स
कारण पुढच्या अभिनयासाठी पण तो.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊया. सभापती नूतन वास्तू शासकीय विश्रामगृह या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते उद्घाटन संपन्न होत आहे.
धन्यवाद महोदय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण पुनश्च एकदा सहभागी होऊया. प्लास्टिक मुक्त आणि स्वच्छ पालघर जिल्हा याबाबत हा एक
नमस्कार. आपण सर्वजण आपल्या गावाचे, शहराचे आणि संपूर्ण समाजाचे एक महत्त्वाचे घटक आहोत. आपण दिवसेंदिवस विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहोत, पण याचबरोबर आपल्या पर्यावरणाची स्वच्छता राखणे.
सद्यस्थितीला पालघर जिल्ह्यातील ग्रामीण, शहरी, एम I D C व ग्रामपंचायतींच्या कार्यक्षेत्रांमधील दर्शनी भागात आणि रस्त्याच्या बाजूला सर्रासपणे प्लास्टिक कचरा टाकणे तसेच सांडपाण्याची नाली, ओढे, तलाव, नदी, समुद्र किनाऱ्यालगत मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचरा टाकण्याची प्रवृत्ती वाढीस लागली आहे. यामुळे निसर्गरम्य पालघरच्या शहरी व ग्रामीण भागाचे विद्रुपीकरण होत आहे. घरोघरी आणि कार्यालयांमध्ये ओला आणि सुका कचरा वेगळा करणं खूप महत्त्वाचं आहे. ओला कचरा म्हणजे फळांच्या साली, अन्नाचे उरलेले पदार्थ, झाडांची पाने ज्याचा उपयोग खतासाठी करता येतो. सुका कचरा म्हणजेच प्लास्टिक, कागद, लोह, काचेच्या वस्तू ज्यांचा पुनर्वापर केला जाऊ शकतो. जर आपण योग्य पद्धतीनं कचरा व्यवस्थापन केलं तर पर्यावरण सुरक्षित राहील, रोगराई कमी होईल, आपल्या गावाचा आणि जिल्ह्याचा विकास अधिक वेगाने होईल. आता वेळ आली आहे कचऱ्याला रामराम करण्याची. आपली जबाबदारी पालघर जिल्ह्याला स्वच्छ, सुंदर व प्लास्टिक मुक्त बनवण्याची. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी, व्यावसायिकांनी, ग्रामीण व शहरी प्रशासनाने संकल्प करून आपले गाव, आपलं शहर स्वच्छ ठेवण्यासाठी, स्वच्छ राखण्यासाठी लोक चळवळ उभी करण्याचं आवाहन माननीय पालकमंत्री महोदय यांनी केलेलं आहे.
एकजुटीनं पेटल रान, तुफान आलया काळ्या भुईच्या भेटीला.
स्वच्छता ह्या जीवनाचा खरं म्हणजे एक गरजेचा अंग आहे. जिथे स्वच्छता असते तिथे सुविचार होतात, तिथे चांगलं कार्य घडतं, त्या ठिकाणी निराग्य आरोग्य चांगलं राहतं आणि आरोग्य चांगलं राहिलं की चांगल्याच गोष्टी घडत असतात.
चला घडवूया प्लास्टिक मुक्त, स्वच्छ व सुंदर पालघर.